ठरलं तर मग या मालिकेच्या 17 मार्चच्या भागामध्ये आता नानांनी जी नोट लिहून ठेवलेली आहे त्याच्या आधारावरती पोलीस वेळेमध्ये आता नानांना सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला रंगे हात पकडत जानकी तिची आता धिंड काढणार आहे. ऐश्वर्याचा या सगळ्यामध्ये हात आहे हे जानकीने कसं शोधलं, पोलिसांपर्यंत काय बातमी पोहोचवली आणि नानांची कशी सुटका झाली, सगळं सगळं जानकीच्या हाताला गोळी लागल्याने ऋषिकेश घाबरतो आणि ताबडतोब तिला आता आउट हाऊसमध्ये आणतो, कारण तिकडे खूप ट्रॅफिक असते धुलीवंदनाच्या निमित्ताने, त्यामुळे जानकीला हॉस्पिटलमध्ये नेणं शक्य नसतं. म्हणून डॉक्टरांना फोन करून त्याने आता ताबडतोब घरी बोलवलेलं असतं आणि आउट हाऊसमध्ये जानकीला घेऊन आता इकडे अर्जुन आणि आता सगळेच जण पोहोचतात. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या फोन करते आणि सयाजी म्हणतात, काय झालं, झाला का प्लॅन यशस्वी? यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, काही नाही, महिपतच्या तावडीतून मधुकर पाटील सुटला. यावरती आता इकडे सयाजी म्हणतो, कसं काय सुटला, काय झालं? यावरती ऐश्वर्या सांगते, काही नाही, त्या महिपतच्या माणसाने त्याला गोळी पण घातली होती, पण ही गोळी घातल्याच्या आधी ही जानकी कडमडली ना मधी आणि तिने ती गोळी स्वतःवरती घेतली. त्यावरती सयाजी म्हणतो, मग ती जानकी मेली का? यावरती ऐश्वर्या म्हणतो, ती मेली असती ना तर तिच्या कर्मांनी बरं झालं असतं, पण खरं सांगू का तर तिला काय झालंय काय माहिती, ती गेली ना तर माझ्या आयुष्यातलं एक संकट निघून जाईल. यावरती इकडे आता सयाजीराव सांगतात, तुला एक गोष्ट सोपवली, माझ्या मित्राचं एक काम सोपवलं, तुला ते पण करता नाही आलं, काय म्हणेल माझा मित्र मला? म्हणजे त्याने माझी इतकी मदत केली, नाम्याला हे केलं आणि आता मी त्याच्या एका माणसाला पकडू शकलो नाही. तो मला म्हणेल, काय तू सया टक्कल घेऊन अख्ख्या गावात फिर, तुझ्या पोरीवरती विश्वास टाकून बिनधास्त झालास ना, पोरीने तुला चांगलेच पांग फेडले. यावरती ऐश्वर्या म्हणते, किती टोमणे माराल मला? त्यावरती सयाजीराव म्हणतात, टोमणे मारण्याच्याच ह्याची आहेस तू, लवकरात लवकर घरी ये. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, घरी घरी कशाला, काय काम आहे? यावरती सयाजीराव म्हणतात, अच्छा म्हणजे काम असलं तरच तू घरी येणार का, नाहीतर तू घरी नाही येणार का? ये, बोलायचंय तुझ्याशी महत्त्वाचं. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, फोन ठेवा, मी येतेच. आणि मग ऐश्वर्या सयाजीरावांच्या घरी जाण्यासाठी निघते. इकडे तोपर्यंत जानकीला बरं करण्यासाठी किंवा गोळी काढण्यासाठी डॉक्टर येतात. गोळी काढून जखमपट्टी बरी करतात आणि त्यावरती डॉक्टर म्हणतात, गोळी ना चाटून गेली होती म्हणून हे बरं झालं, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, फार काही गोळीमुळे नुकसान झालेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन आणि सायली डॉक्टरांचे आभार मानतात आणि ऋषिकेशला म्हणतात, बरं झालं ऋषिकेश, तू या सगळ्यामध्ये डॉक्टरांनाच इकडे बोलवून घेतलंस. ऋषिकेश म्हणतो, डॉक्टर काळजी करण्याचं काही कारण नाही ना? डॉक्टर म्हणतात, मी गोळ्या लिहून दिलेल्या आहेत. त्या गोळ्या तुम्ही जर का वेळेत दिल्यात ना तर मला नाही वाटत काही काळजी करण्याचं कारण आहे. आता तुम्ही काळजी घ्या त्यांची. डॉक्टर निघून गेल्यावरती आता इकडे सायली येते आणि खरंच जानकी, तू तुझं वचन पाळलंस. मधुभाऊ तिच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि जानकी खरंच आहे, म्हणजे तू तुझं वचन पाळलंस. तू स्वतःच्या जीवावरती खेळून आता या सगळ्यामध्ये माझा जीव वाचवलास. जानकी, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावरती जानकी म्हणते, मधुभाऊ अहो असं काय करताय? सायलीने माझ्यावरती तुमची जबाबदारी सोपवली होती. मी तुमची जबाबदारी पूर्णपणे पार पाडेल असं म्हणजे पूर्णपणे पार पाडणारच ना. माझ्यावरती सोपवलेली जबाबदारी माझ्या वडिलांची होती. यावरती सायली म्हणते, खरंच तू तुझ्या वचनाला जागलीस. काही झालं तरीसुद्धा आज तुझे माझ्यावरती किती उपकार आहेत म्हणून सांगू. जानकी म्हणते, असं काय करतेस सायली? तू सगळी मधुभाऊंची काळजी घेतेस. मी माझ्या वडिलांसाठी जरासं केलं तर काय बिघडलं? असं म्हणत आता इकडे ते त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, पण मला एक गोष्ट कळत नाही आहे की गुंडांपर्यंत ही बातमी पोहोचली तरी कशी की एक मधुभाऊ या आउट हाऊसमध्ये आहेत ते कुणी सांगितली असेल ही बातमी गुंडांना? असं म्हटल्यावरती आता इकडे लक्षात येतं जानकीच्या की हे सगळं कारस्थान ऐश्वर्याचं आहे. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना इकडे येऊन पाणी आणि बिणी विचारलेलं होतं ना, त्यामुळे हे सगळं कारस्थान ऐश्वर्याचंच आहे. आणि त्याच वेळेला तिला कळतं की आपल्याकडून घरून आता मधुकर पाटील कोण आहे हे हिने वदवून घेतलं आणि ते वदवून घेऊन आता हिने या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ती म्हणते, मला माहिती आहे ना हे सगळं कुणी केलंय ते, पण माझ्याकडे सध्या कोणताही पुरावा नाही आहे. एकदा का या सगळ्यामध्ये पुरावा सापडला की मी तिला बघते. तोपर्यंत इकडे आता पोलीस पोहोचलेले असतात ऋषिकेशला शोधायला. शोधा शोधा, ऋषिकेश रणदिवे कुठे आहेत शोधा, इथेच लपून बसले असतील. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, काय झालं ऋषिकेश दादाचं काय झालं? यावरती पोलीस म्हणतात, तुमचा ऋषिकेश दादा इकडून पळून गेलेला आहे आणि आता तो इकडे लपून बसला असेल. यावरती सौमित्र म्हणतो, दादा घरात नाहीये. यावरती सगळेच जण हादरतात, काय ऋषिकेश दादा पळून गेला? पोलीस सांगायला लागतात, हे बघा, त्याने जर का हे अशा ह्याच्यामध्ये पळून जाण्याचा प्रयत्न केलाय ना तर तुम्हाला कळतंय का काही गोष्टी अशा आहेत की आता त्यांच्यावरचा आरोप पण सिद्ध होईल. त्यांनीच नानांना मारण्याचा कट केला आणि ते सिद्ध होईल आणि म्हणून ते पळून गेले. यावरती आता इकडे सगळ्यांना धक्का बसतो. सारंग सांगायला लागतो, पण दादा पळून इकडे आलेलाच नाहीये. तोपर्यंत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघ ऋषिकेश, तू एक काम कर, तू आता जानकीची काळजी घे, आम्ही निघतो, कारण ना जानकीला या सगळ्यामध्ये आरामाची गरज आहे. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही पहिले निघा, मधुभाऊंची काळजी घ्या, मधुभाऊंना सुखरूप ठिकाणी ठेवा. निघताना मधुभाऊ जानकीच्या आता गालावरून हात फिरवतात आणि जानकी तुझे किती आणि कसे आभार मानू ना मला खरंच काही कळत नाहीये असे म्हणायला लागतात. त्यावरती जानकी म्हणते, खरं तर मला तुमचे आणि सायलीचे आभार मानायचे आहेत. हे 7 दिवस मला माझं माहेरपण अनुभवायला मिळालं.
जानकी आणि तुमच्या रूपाने मला माझ्या माहेरची माणसं मिळाली आणि थोडे दिवस का होईना पण माझं माहेर मला जगता आलं. खरंच सायली, तुझे जितके आभार मानू ना तितके थोडे आहेत. यावरती सायली आता सांगायला लागते, असं काय करते जानकी, खरं तर तुझे माझ्यावरती इतके उपकार आहेत ना की मी या सगळ्यामध्ये त्याची परतफेड करूच शकत नाही. यावरती आता इकडे सायली म्हणते, अगं ज्याप्रमाणे तू हे सगळं केलंस ना. यावर जानकी म्हणते, अगं ते माझे पण वडील आहेत. दोघीजणी एकमेकींचे आभार मानतात आणि फायनली अर्जुन, सायली आणि मधुभाऊ घरी जायला निघतात. तोपर्यंत सगळीकडे पोलिसांनी तपास केलेला असतो. तितक्यात शर्वरी खाली येते आणि काय झालं, दादा पळाला? अरे बापरे, म्हणजे ह्याने नानांचा खून करून पळाला. मला तर काही कळतच नाहीये की काय चाललंय ते. इन्स्पेक्टर साहेब, लवकरात लवकर शोधा त्याला आणि आमच्या नानांच्या खुन्याला शिक्षा द्या. यावरती आता सौमित्र म्हणतो, ताई अगं काय बोलतेस, खरंच दादा असं काही करेल तुला वाटतंय का? यावरती सारंग म्हणतो, अगं शरूताई, या सगळ्यामध्ये ना ह्यांना फरकच पडत नाहीये काय चाललंय ते. म्हणजे यांना फक्त दादा वहिनी या दोघांवरतीच विश्वास, बाकी यांना काही काही पडलेलंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र की बाद झालं इकडे तोपर्यंत जानकी सांगत असते, ऋषिकेश अहो किती काळजी घ्याल माझी. हे बघा तुम्ही शांत राहा. तुम्ही आता मला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सांगा. मघाशी म्हणजे इकडे सायली आणि अर्जुन होते म्हणून मी तुम्हाला काहीच विचारलं नाही, पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये तुम्हाला बेल कशी मिळाली? सौमित्र भाऊजींनी तुमची बेल केली का? असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, नाही जानकी, माझी बेल झालेलीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणायला लागते, काय झालंय मग सगळं? यावरती ऋषिकेश घडलेला प्रकार सांगतो आणि ऋषिकेश सांगायला लागतो की मी ज्या वेळेला जेलमध्ये होतो तेव्हा एक मुलगीचा मी म्हणजे आवाज ऐकला आणि तिने सांगितलं की तिच्या वडिलांना की मधुकर पाटलाला या ह्याच्यात ठेवले हे मला समजले. मग मला समजलं की मधुभाऊंचा पत्ता लागलाय आणि मग तुझ्या चिंतेने मी इकडे धावत पळत निघालो, म्हणजे मी जेलमधून पळून आलोय. जानकी म्हणते, ऋषिकेश असं काय करताय? अहो या सगळ्यामुळे तुमच्यावरचा गुन्हा सिद्ध होईल ना, तुम्ही का असं सगळं केलं? केस तुमच्या विरोधात जाऊ शकते. यावरती ऋषिकेश म्हणतो, मग मी काय करणार होतो? हातावरती हात ठेवून गप्प बसायला हवं होतं का? तूच सांग मला जानकी, मी काय करणार होतो? असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, मला तुमची खूप चिंता वाटते. ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नकोस, मी स्वतःहून जाऊन तिकडे सरेंडर होईल आणि त्याच वेळेला आता आपल्याला पूर्णपणे हे होईल. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, ऋषिकेश पण तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. मला तर गोष्टी कळतच नाही आहेत की नाना कुठे असतील, नाना सुखरूप असतील ना? नाना भेटल्याशिवाय तुम्ही निर्दोष सिद्ध होणार नाही, नाना भेटल्याशिवाय आईंची तब्येत ठीक होणार नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू बिलकुल काळजी करू नकोस, मी तुला सांगतोय ना सगळ्या गोष्टी ठीकठाक होतील आणि सगळं काही ठीक होईल, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असं म्हटल्यावरती तो आता तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे हे सांगत असतो. हे सगळं चालू असताना मग आता इकडे लगेचच शर्वरी सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही एक काम करा, तिने एका माणसाला आउट हाऊसमध्ये ठेवले, त्या कदाचित आउट हाऊसमध्येच ती असू शकते. तोपर्यंत वरतून हवालदार येतो आणि सर, इथे घरात कुठेच ते दोघंजणं नाही आहेत. यावरती सौमित्र म्हणतो, मी सांगितलेलं ना तुम्हाला की ते दोघंजणं इकडे नाही आहेत म्हणून, आणि मुळातच तुम्ही आमच्या घराची ही अशा पद्धतीने झडती घेताय ना, तुमच्याकडे अरेस्ट म्हणजे तुमच्याकडे आता इकडे वॉरंट आहे का झडती घेण्याचं? यावरती आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर, ओ सारंग सर, तुमच्या ह्या वकील भावाला समजवा, खुनी पळालेला आहे जेलमधून आणि त्याच्या ह्याची झडती घेण्यासाठी वॉरंट नाही लागत आहे. यावरती शर्वरी म्हणते, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आउट हाऊसमध्ये जा, कदाचित आउट हाऊसमध्ये ते लपून बसले असतील. कसं आहे, त्यांनी एका माणसाला पण कुठच्या तरी त्या आउट हाऊसमध्ये ठेवलं होतं, ही गोष्ट पण खरी आहे. त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही आउट हाऊसच्या दिशेने जा आणि तिकडे बघा ते दोघं जण लपलेत का. सौमित्र म्हणतो, ताई काय बोलतेस तू, दादाच्या बद्दल बोलतेस, जरा तरी विचार ठेव. यावरती शर्वरी म्हणते, हे बघ तू जरा शांत बस. सारंग म्हणतो, खरंच तू शांत बस, आम्ही तुझ्या ना हात जोडतो. दादा वहिनीचा गोडवा आहे ना तो काय गायचा तो नंतर गा, आधी पोलिसांना त्यांचं काम करू दे. आता तुम्ही म्हणत होतात की दादा वहिनी म्हणजे दादा पळालाच नसेल, आता तू म्हणतोय दादा पळाला, त्याला काहीतरी कारण असेल. तुझं काय चाललंय, तुझं हे झालंय ना, तुझी ही अंधभक्ती बंद कर. असं म्हटल्यावर ती शर्वरी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही अजिबात वेळ घालवू नका, ताबडतोब आउट हाऊसच्या दिशेने जा, तिथे तुम्हाला दादा भेटेल. मग आता सगळे इन्स्पेक्टर वगैरे आउट हाऊसच्या दिशेने जायला निघतात, जेणेकरून ऋषिकेशला त्या आउट हाऊसमध्ये रंगेहात पकडता येईल. इकडे सौमित्राला कळत नसतं की दादाने हे असं का पाऊल उचललं, त्याने आता इतकं मोठं पाऊल उचलण्यामागे कारण काय, जेलमधून पळाला दादा, तर असं काही करणं शक्य नाहीये, मग काय झालं असेल, काय झालं असेल, त्याला आता काहीच कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता सयाजीरावाला महिपतचा कॉल येतो. महिपतचा कॉल आल्यावरती आता इकडे सयाजी म्हणतो, ऐक ना रे महिपती, अरे एक एक मया एवढी एक चूक झाली, कबूल कर ना. महिपत म्हणतो, काय नाही, आजपासून तुझी माझी दोस्ती संपली, तुझ्या या एका चुकीमुळे माझी पोरगी जेलमध्ये अडकून पडले, तुला साधी तरी अक्कल आहे का काय झालंय ते? यावर सयाजी म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, आपण परत पकडू त्या मधुकर पाटलाला, तू कशाला चिंता करतोयस? यावरती महिपत म्हणतो, गप्प बस, आजपासून आपली दोस्ती तुटली. यावरती आता इकडे सांगायला लागतो सयाजीराव, असं काय करतोयस? ए महिपत, महिपत ऐक रे, दोस्ती तोडू नको, ए महिपत, असं म्हणत तो आता महिपतला बोलत असतो. महिपतला बोलत असताना मग मात्र आता महिपत फोन ठेवतो आणि आजपासून आपली दोस्ती तुटली हे आता सांगायला लागतो. महिपत ज्या वेळेला हे बोलतो तेव्हा सयाजी चिडतो आणि चिडलेला सयाजी इकडे आता ऐश्वर्याकडे रागारागात पाहायला लागतो आणि तो म्हणतो, तुझ्यामुळे माझ्या दोस्ताची दोस्ती तुटली, तू काय केलंस, तुला एक साधा हे सांभाळता नाही आला, त्या मधुकर पाटलाचं गुपित गुपित नाही ठेवता आलं, काय चाललंय हे सगळं? यावरती इकडे आता ऐश्वर्या म्हणते, हे बघा डाडा, मला दोष देऊ नका, त्यांना कसं काय समजलं, ते लोक इथे कसे काय आले, या सगळ्या गोष्टी मला खरंच माहीत नाही आहेत. काय घडलंय काय घडलं नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो महिपत, अगं पण ते सगळं जाऊ दे, तिकडे नक्की काय झालं, त्यावरती अर्जुन सुभेदारने कसं काय त्यांना सोडवलं? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, अर्जुन सुभेदार जर एकटा असताना तर हे शक्यच झालं नसतं. तुम्हाला माहिती आहे का, त्याच्या मदतीसाठी आला होता तो म्हणजे आपला हा हिरो ऋषिकेश. ऋषिकेश या सगळ्यामध्ये त्याच्या मदतीसाठी आला होता आणि त्यानेच सगळं बिघडवून टाकलं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात, सयाजी बोलतो, अगं पण तो ऋषिकेश जेलमधनं कसा सुटला, काय केलं ना त्यांनी जेलमधनं सुटायला? यावरती ऐश्वर्या म्हणते, त्यांनी काय केलं असेल माहिती आहे का, त्याने ना ते इन्स्पेक्टर म्हणजे जो हवालदार किंवा इन्स्पेक्टर असेल त्याला सांगितलं असेल की हे बघा इन्स्पेक्टर साहेब, अहो मला घरी जायचं आहे, मला पुरणपोळी खायची आहे आणि ती पुरणपोळी खाऊन झाल्यावरती त्याच्यावरती तूप टाकून तुम्हाला पुरणपोळी आणतो, हे असं काहीतरी बोलला असेल ना, म्हणून त्याला सोडलं असेल. यावरती सयाजी म्हणतो, हो हो, तू ना ही अशीच थट्टा मस्करी कर, तुला ना आता गावात पाठवतो, लोकांना असंच एंटरटेन करत राहा. यावरती ऐश्वर्या म्हणते, नक्कीच मी जर का एंटरटेन करायला आले ना तर मी नक्कीच एंटरटेन करू शकते, पण तुमचं काय चाललंय, तुम्ही कसले फालतूचे प्रश्न मला विचारत बसलेले आहात. यावरती मग आता सांगायला लागतो सयाजी, असं काय करतेस, अगं त्या महिपत्नी माझी मैत्री तोडली, तुला समजतंय का काय गोष्टी घडल्यात ते? त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, हे बघा त्या मधुकर पाटलाचा हा विषय सोडून द्या, तो सापडायचा असेल तेव्हा सापडेल, त्याचं सगळं जाऊ द्या, पण नानाचं काय झालंय ते पहिलं सांगा. यावरती आता इकडे सांगायला लागतो सयाजीराव, हे बघ नाम्याला त्या महिपतनेच किडनॅप करून ठेवलंय ना आणि आपण त्याचं काम नाही केलंय. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, तुम्ही त्या सांगा त्याला महिपतला, त्याच्या माणसांना की ताबडतोब त्या नाम्याला संपवून टाक, त्याला फार काळ जिवंत ठेवणं हे आपल्यासाठी धोकादायक आहे, खाणं पिणं बंद करा म्हणा, आपोआपच मरून जाईल म्हातारं. असं म्हणत ती आता इकडे मारण्यासाठी नानासाहेबांना सांगते, नाहीतर ती सांगते जर तो नाम्या जिवंत राहिला ना तर मला ह्या जेलमध्ये उभा अख्खा दिवस काढायला लागेल, उभं आयुष्य माझं जेलमध्ये जाईल, तो या सगळ्यामध्ये माझ्याविरुद्ध कंप्लेंट करेल, त्यामुळे नाम्याला संपवायला सांगा. यावरती सयाजी म्हणतो, हो नाम्या तर संपलाच पाहिजे, काही झालं तरी नाम्याला जिवंत राहता कामा नये. असं म्हणत नानाला संपवायचा आता इकडे इशारा दिलेला असतो, जेणेकरून नाना जिवंत परत येणार नाही. इकडे आता ऋषिकेश सांगतो, जानकी तू एक काम कर, तू घरी निघ, मी आता पोलीस स्टेशनला जातो. यावरती जानकी आता जायला निघते घरी आणि ऋषिकेश पोलीस स्टेशनला, पण तोपर्यंत शर्वरीने सांगितल्याप्रमाणे पोलीस आउट हाऊसमध्ये आलेले असतात. पोलीस आउट हाऊसमध्ये येऊन ऋषिकेश रणदिवे काय चाललंय तुमचं? पळण्याचा प्रयत्न केलात ना? ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघा साहेब. यावरती जानकी म्हणते, नाही नाही, ऋषिकेश पळण्याचा बिलकुल प्रयत्न करत नव्हते, ऋषिकेश आत्ता तुमच्याचकडे यायला निघालेले. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, असंच असतं हो, म्हणजे कसं आहे, पोलीस ज्या वेळेला पकडायला येतात ना तेव्हा प्रत्येक गुन्हेगार मी सरेंडर करायलाच इकडे आलो होतो हे सांगतात, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही बोलताय त्यावरती आमचा बिलकुल विश्वास नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेबांना सांगायला लागतो ऋषिकेश, नाही, तुमचा खरंच खूप मोठा गैरसमज होतोय. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या पोलीस स्टेशनला माझ्या बायकोच्या इकडे हा जीवाला धोका आहे हे मला समजलं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, एक मुलगी तुमच्या जेलमधली आता फोनवरती बोलत होती. फोनवरती बोलताना ती सांगत होती की म्हणजे आमच्या इथे एक मधुकर पाटील आहेत, त्यांना आमच्या इथे ठेवलेलं होतं सुरक्षित. त्याच्याबद्दल ती जेव्हा बोलत होती तेव्हा मला समजलं की या सगळ्यामध्ये आता ती मुलगी काहीतरी मोठं कारस्थान तिच्या वडिलांना करायला सांगत होती आणि जानकीच्या जीवाला धोका होता. हे समजल्यामुळे मग आता जानकीला वाचवणं हे माझं काम होतं म्हणून मी तिकडून निघालो. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जर तुम्हाला हे सगळंच करायचं होतं तर तुम्ही एक गोष्ट करायची होती ना, तुम्ही मला सांगायचं. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघा, माझ्या बायकोच्या हाताला लागले, दिसतंय तुम्हाला, याच झटापटीमध्ये तिला जीव तर मी वाचवलाय पण तिच्या हाताला लागलंय आणि तुम्ही सांगायचं म्हणाल ना तर मी ऑलरेडी बोरकरांना दाखवलं होतं, बोरकरांना सांगितलं होतं. बोला बोरकर, तुम्ही सांगा ना. बोरकर म्हणतात, हो हे बोलत होते, पण सर तुम्ही तिकडे नव्हतात ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता काहीच करता नाही आलं. यावरती आता इकडे जानकी सांगते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही खरंच विश्वास ठेवा, या सगळ्यामध्ये ना म्हणजे आम्ही तुमच्याकडेच येत होतो. यावरती आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही जे म्हणताय ना त्यावरती जरी आम्ही विश्वास ठेवला ना तरी आत्ता तुम्हाला पोलीस स्टेशनला यायलाच लागेल. काय माहिती आहे का, तुम्ही आता एक खुनी आहात आणि अशा पद्धतीने तुम्ही पळून जाणं तुमच्या विरोधात केस निघू शकते. आता चला. मग आता तो जानकीचा निरोप घेतो आणि आता इन्स्पेक्टर सांगतो, ठीक आहे जानकी, तू स्वतःची काळजी घे, मी ताबडतोब आता मला सौमित्र उद्या बेल करेल आणि मग मी येईन, असं म्हणत तो जानकीला जायला सांगतो. इकडे तोपर्यंत नानासाहेबांना कळत नसतं की काय करू, काय कसं घडलंय, त्यांना काहीच कळायला मार्ग नसतो. त्यावरती आता तिकडे ते पाणी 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 असं म्हणत असताना ते गुंड पाणी घेऊन येतात. घ्या नानासाहेब, काय तुम्हाला पाणी हवं आहे का, असं म्हणत ते पाणी देतच नाहीत, उलट त्यांना पाण्यासाठी तरसवतात, पाणी इकडे तिकडे फेकतात आणि या सगळ्यामध्ये पाणी देणार नाही असं म्हणत तुला म्हाताऱ्या ना खाणं देणार ना पाणी देणार, काहीही आम्ही देणार नाही आहोत आणि तू तडफडून तडफडून मरशील, हीच आमच्या बॉसने सांगितलेलं आहे. यावरती नानासाहेब म्हणतात, का माझ्या तुम्ही जीवावरती उठलायत? यावर ते सांगतात, हे बघ, आमच्या बॉसचा जो काही आदेश आहे ना तोच आदेश आम्ही पाळणार.
तुला या सगळ्यामध्ये तडफडून मरण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे म्हाताऱ्या, असं म्हणत ते नानांना मारत असतात. इकडे तोपर्यंत सौमित्र सांगत असतो, काय घडलं असेल, दादाने पळून जाण्याइतपत त्यांच्यावरती का हे आलं असेल? यावरती सारंग म्हणतो, का म्हणजे काय कळतंय का? या सगळ्यामध्ये आता तुला समजतंय त्याने खून केलाय आणि या सगळ्यामध्ये जानकी वहिनी पण गायब आहे, कारण जानकी वहिनीने खुनाचा प्लॅन केलाय. हे सगळं चालू असताना आता तिकडे जानकी येते. वा वा वा, चांगलं बोललात हं सारंग भाऊजी. म्हणजे आता ऋषिकेश दादांनी या सगळ्यामध्ये खून केला आणि जानकी वहिनींनी प्लॅन केला, हेच तुम्ही आता आम्हाला ओळखलत का? असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते, वहिनी तुम्ही नका हे करू, अख्खं गाव हे दोघं जण सोडले ना तर अख्ख्या गावाला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये कशा आहात ते, तुम्ही या सगळ्यामध्ये किती चांगल्या प्रकारे वागता हे सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्ही असं काही करणार नाही हे पण माहिती आहे. असं म्हणत आता अवंतिका आणि सौमित्र हे जानकीच्या बाजूने असतात. इकडे नानासाहेब सांगतात, प्लीज अहो मी म्हाताऱ्याने तुमचं काय बिघडवलेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मला सोडा. यावर ते म्हणतात, नाही रे म्हाताऱ्या, तुला तर आम्ही सोडूच शकत नाही. आणि आता त्यावरती ते सांगतात, तुला आता मारायला काही बंदुकीची गरज नाही आहे, अन्न पाणी बंद केलंस की 2 दिवसात तडफडून तडफडून मरशील. आता इकडे नाना विचार करतात, मी तर त्या गाडीमध्ये लिहिलेलं आहे की मी नानासाहेब रणदिवे, मला मदतीची गरज आहे, मला या गुंडांनी पकडून ठेवले, काय माहिती कधी कोण ते वाचेल आणि कधी कोणत्या या सगळ्यामध्ये मला सोडवायला येईल. नक्की काय होणार आहे नानांना कळत नसतं आणि आपण इथून सुटू का, आपल्यामुळे ऋषिकेश अडकलाय तो तरी सुटेल का? इकडे आता जानकी सांगायला लागते, तुम्हाला असं वाटतंय ना की आम्ही खून केलेला आहे, कशासाठी खून करू आम्ही, काय खून करू आम्ही? यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुझ्यावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे. तितक्यात आता अवंतिकाचं तिकडे लक्ष जातं आणि अवंतिका म्हणायला लागते, वहिनी अहो हे काय झालंय, म्हणजे तुमच्या हाताला काय लागलंय? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मधुभाऊंना आउट हाऊसमध्ये ठेवण्यात आलं आणि यामुळे आता मधुभाऊंना पूर्णपणे मधुभाऊंच्या वरती हल्ला करण्यात आला. मधुभाऊंवरती ज्या वेळेला हल्ला करण्यात आला त्यावरती मी त्यांना वाचवायला गेले होते आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंना वाचवत असताना माझ्या हाताला गोळी लागली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण हे करत असताना शर्वरी म्हणते, पण वहिनी या सगळ्यामध्ये ते मधुकर पाटील कोण आणि त्या दिवशी आउट हाऊसमध्ये कोणीतरी होतं ना, तू खोटं किती बोलतेस? असं म्हणत सगळेजण तिच्यावरती आरोप करत असताना ऐश्वर्या घरी येते. जेव्हा ऐश्वर्या घरी येते त्यावेळेला मग आता जानकी तिला थांबवते, कुठे होतीस तू, काय करत होतीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी कुठेही जाईन, मी काही करीन, तुझा काय संबंध माझ्याशी? यावरती जानकी म्हणते, तुझा काय संबंध आहे ना, तूच सांगितलंस ना आउट हाऊसमध्ये मधुकर पाटील आहेत ते. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, माझा काय संबंध, तो कोण कुठला मधुकर पाटील, त्याला मी ओळखते तरी का? त्याला माझी काही ओळख पाळख नाही आहे आणि मी का सांगेन की तो आउट हाऊसमध्ये आहे आणि कुणाला सांगेन? यावरती जानकी सांगायला लागते, मला आत्ता सध्या तरी माहीत नाही आहे की तू हे का करती आहेस, कशासाठी करती आहेस, मधू पाटलांशी तुझं काय वैर आहे, हे सगळं मला माहीत नसलं तरी ते सगळं सत्य मी शोधणार आहे आणि हे सगळं सत्य मी शोधून त्यानंतर मग तुझी काय अवस्था करते ना ते ऐश्वर्या बघ. ज्या वेळेला सगळं सत्य समोर येईल त्यावेळेला या घरातनं धिंड डायरेक्ट तुझी काढेन ना, या घरातनं तुझी निघणार ती फक्त वरात, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, जा गं, तुला जे काय करायचं ते कर. आता या सगळ्यामध्ये जानकीला हे तर समजलंय की ऐश्वर्याने मधुभाऊंची टीप दिले, पण ती का? आता मधुभाऊंशी तिचं काय वैर आहे आणि नाना कुठे आहेत? या सगळ्या गोष्टींचा उलगडा येणाऱ्या काही भागांच्यामध्येच होणार आहे.